Amit Shah यांनी राज्यसभेमध्ये नेमकं काय विधान केलं होतं, त्या विधानाच्या पाठीमागे खरंच त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केलाय का, बाबासाहेबांचा अवमान झालाय का, विरोधकांना हत्यार भेटलं, या सर्व प्रश्नांची उत्तरे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण विविध विषयावरती चर्चा करत असतो. गेले बरेच दिवस आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याशी संवाद साधू शकलो नाही, परंतु आज आपण पुन्हा नव्याने काही कारणास्तव संवाद साधता आला नाही, पुन्हा आज आपण नव्याने इथून पुढे रेग्युलर आपण या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून संवाद साधणार आहोत. नुकतंच आपण पाहतोय गेले तीन चार दिवस झालं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान झाला असं काँग्रेसला आणि आंबेडकरवादी लोकांना वाटत आहे. तर खरंच अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केलाय का, त्यांनी राज्यसभेमध्ये नेमकं कोणतं विधान केलं होतं हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान का काँग्रेसला का विरोधकांना भेटलेलं हत्यार आहे, हे विरोधकांना भेटलेलं हत्यार आहे का, याचाही आपण विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा अनुयायी वर्ग हा देशभरामध्ये मोठ्या संख्येने आहे आणि देशभरातच नाही तर जगात मोठ्या संख्येने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा अनुयायी वर्ग आहे. परंतु हा अनुयायी वर्ग जितका शिकलेला आहे तितकाच तो भावनिक देखील आहे आणि तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत सर्वाधिक भावनिक असलेला वर्ग जगात दुसऱ्या कुठल्या नेत्याच्या वाट्याला नसेल आला तेवढा भावनिक अनुयायी वर्ग हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वाट्याला आलेला आहे. आणि म्हणून हा भावनिक समुदाय आहे तो कधीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान सहन करत नाही. परंतु अमित शहाने नेमकं विधान काय केलं होतं राज्यसभेमध्ये, अमित शहाने केलेलं विधान खरंच बाबासाहेबांचा अवमान करणारं होतं का, याचा देखील विचार खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनी आणि विशेषतः विरोधकांनी, काँग्रेसने हे लक्षात घेतलं पाहिजे. अनुयायांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती राज्यसभेमध्ये अर्ध विधान जे दाखवलं जातंय मीडियामधून ते खरं तर अमित शहांचं चुकलं कुठं? अमित शहा नक्कीच चुकले, कारण अमित शहा चुकले म्हणावं तर ज्या समुदायातून अमित शहा येतात त्या हिंदू समुदायातून अमित शहा येतात आणि त्यांच्यासाठी देव हा श्रेष्ठ आहे, स्वर्ग हे श्रेष्ठ आहे. आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये ते विधान करतात ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील इथल्या आंबेडकरवाद्यांचे, इथल्या आंबेडकरवादी अनुयायांचे देवापेक्षाही मोठे आहेत असं आंबेडकरवाद्यांना नेहमी वाटतं. म्हणजे एक संकल्पना जर आपण पाहिली, अमित शहा हे देवा देव स्वर्ग नर्क या विचारधारेतून येतात, तर इकडे आपण पाहतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच आपलं स्वर्ग मानणारे, आपला ईश्वर मानणारे, आपला देव मानणारा समुदाय देखील आहे. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये नेमकं त्यांनी काय विधान केलं आणि त्यांना त्या समुदायात, ज्या समुदायातून अमित शहा येतात त्या समुदायामध्ये माणसापेक्षा देव श्रेष्ठ आहे, तर स्वाभाविक त्यांनी केलेलं विधान जे आहे ते विधान खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणारं ठरलं का, हा सत्सग विवेक बुद्धीला खरं तर आपण प्रश्न विचारला पाहिजे.
इकडे आपण पाहतोय भावनिक होऊन अमित शहाच्या विधानाकडे पाहणं हे खरं तर धोक्याचं असणार आहे आणि हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बुद्धिवादी अनुयायांना हे खरं तर शोभणारं नसणार आहे. आणि मग तुम्हाला आता असा प्रश्न पडेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्या पद्धतीने त्यांनी ते विधान केलेलं आहे त्यांचा त्यांचा अवमान झाला असं आपल्याला वाटत असेल तर ते विधान नेमकं काय होतं ते विधान आपण पूर्णतः पाहूया. पहिल्यांदा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल काय म्हणतात, ज्या विषयावर ते बोलत होते त्या सभागृहामध्ये कोणता विषय सुरू होता, कोणत्या विषयाच्या अनुषंगाने चर्चा होती याचाही अभ्यास खरं तर आंबेडकरवाद्यांनी करणं अत्यंत गरजेचं आहे, विरोधकांनी करणं देखील अत्यंत गरजेचं आहे. परंतु हे विरोधक करणार नाहीत, कारण विरोधकांना आयतच कोलीत मिळालेलं असतं, आयतं हत्यार मिळालेलं असतं आणि त्याचा वापर करण्याचं काम विरोधक करत असतात. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या अनुयायांनी खरं तर या चर्चेचा खऱ्या अर्थानं पूर्ण व्हिडिओ पाहणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामध्ये ते काय म्हणतात त्यांचे विधान आपण पाहूयात की ते असं म्हणतात की अलीकडे आंबेडकर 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 असा नारा देण्याची फॅशन झाली आहे. तुम्ही एवढे देवाचे नाव वारंवार घेतले असते तर तुम्हाला सात जन्मासाठी स्वर्ग मिळाला असता. आता बघा की त्यांचं एवढं विधान आपण आता वारंवार चर्चेला आणलेलं आहे, तेच विधान आहे, याच्या खाली ते काय म्हणाले होते याच्यावर मात्र चर्चाच कुठली चर्चा कुठल्याच मीडियामध्ये किंवा कुठल्या चॅनलवरती चर्चा होत नाही. का होत नाही? पुढचीही चर्चा झाली पाहिजे, कारण त्यांनी ज्या ज्या गोष्टींना जोडून हे विधान केलेलं आहे, खरं तर अमित शहांचं हे विधान शंभर टक्के चुकीचं आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या की तुम्ही एखाद्या व्यक्तीला धरून तुम्ही तुमच्या धर्मातल्या स्वर्ग नरकाच्या संकल्पना मांडत असाल तर स्वाभाविक आहे की त्या समुदायाच्या भावना दुखावणं आणि त्या समुदायाला त्याचं वाईट वाटणं, कारण ते देवापेक्षाही स्वर्गापेक्षाही मोठं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतात. स्वाभाविक आहे की त्यांना हे जे काही तुलनात्मक बोलणं आहे अमित शहाचं हे बोलणं इथल्या आंबेडकरवाद्यांना, जगातल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांना ते आवडलेलं नाही. परंतु ज्या पद्धतीने विरोधकांनी याचं हत्यार बनवलं त्या विरोधकांनी मात्र पुढचं विधान सांगितलेलं नाही, कारण ते विधान विरोधकांसाठी होतं. ते विधान पुढचं काय होतं, पहिल्यांदा आपण पहिलं विधान बघितलेलं आहे की अलीकडे आंबेडकर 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 असा नारा देण्याची फॅशन झाली आहे. तुम्ही एवढे देवाचे नाव वारंवार घेतले असते तर तुम्हाला सात जन्माचा जन्मासाठी स्वर्ग मिळाला असता. याला जोडून पुढचं वाक्य ते म्हणतात, आंबेडकरांचे नाव घेत आहात याचा आनंद आहे. आंबेडकरांचे नाव घेत आहात याचा आनंद आहे. तुम्ही आंबेडकरांचे नाव शंभर वेळा घ्या, पण पण बघा आता लक्षात घ्या, पण तुमच्या तुमच्या आंबेडकरांबद्दल काय भावना होत्या हे मला सांगायचे आहे. साधं विधान आहे भावानो, परत एकदा हे विधान आपण पाहूयात.
ज्या विधानाला जोडून कोणतं पुढचं विधान आलेलं आहे की आंबेडकरांचे नाव घेत आहात याचा मला आनंद आहे, तुम्ही आंबेडकरांचे नाव शंभर वेळा घ्या, पण तुमच्या आंबेडकरांबद्दल काय भावना होत्या हे मला या ठिकाणी सांगायचे आहे. आता त्यांना काय सांगायचं होतं हे आपण लक्षात घेतलं नाही, त्यांचं विधान आधीचं आपण हे लक्षात घेतलं. स्वाभाविक आहे की हिंदू धर्मामध्ये, वैदिक धर्मामध्ये, सनातन धर्मामध्ये खरं तर स्वर्ग नर्क ही संकल्पना हा समुदाय मानतो. यात काय फार काय असं वेगळं नाही. त्या त्या धर्माची भावना आहे, त्या धर्माची ती लोक ते मानतात, त्यांनी जरूर मानावा, त्याबद्दल तो काही नाही. परंतु ज्या स्वर्ग नरकाच्या संकल्पनेतून हे लोक बाहेर पडले, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना बाहेर काढलं, असा समुदाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच आपला स्वर्ग मानतो, त्यांनाच आपला देव मानतो, हेही नाकारता येत नाही. मग तुम्हाला पुन्हा प्रश्न पडला असेल की अमित शहांना पुढे काय म्हणायचं होतं, तर अमित शहा सांगतात की या विरोधकांना, ती विरोधकांना तुमच्या काय भावना आहेत, काँग्रेसच्या काय भावना होता, म्हणजे वारंवार आज आपण पाहतोय. आणि खरंच विचार करायला गेलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकरांना महाराष्ट्रामध्ये नाकारायचं, त्यांचा पराभव करायचा, त्यांच्या उमेदवारांचा पराभव करायचा, त्यांच्यासोबत युती करायची नाही, त्यांना वारंवार चर्चेसाठी बोलवायचं आणि झुलवत ठेवायचं, हे महाराष्ट्रामध्ये काँग्रेस करते. आणि दिल्लीमध्ये जाऊन मात्र त्याच बाळासाहेब आंबेडकरांचे आजोबा असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उदो उदो करायचा, ही जी काँग्रेसची दुपट्टी जी भूमिका आहे, ही भूमिका खरं तर आंबेडकरवादी अनुयायांनी, जगातल्या आंबेडकरवादी अनुयायांनी ही अभ्यासणं अत्यंत गरजेचं आहे. अमित शहा आधी काय म्हणाले, स्वाभाविक मी दोन्ही बाजू सांगितल्या, सनातन धर्माची, वैदिक धर्माची, हिंदू धर्माची परंपरा ही आपल्याला सांगितली, जिकडे स्वर्ग नरकाची भाषा आहे, आणि इकडे जर आपण पाहिलं तर आंबेडकरवादी अनुयायी हे बाबासाहेबांनाच आपला स्वर्ग मानतात, आपला देव मानतात, आपला ईश्वर मानतात. हे भावनिक प्रश्न आहे, भावनिकता आहे, परंतु त्या विधानावर बोलत असताना अमित शहा नक्कीच तुलना करताना चुकले, परंतु ते पुढे काय बोलणार होते याचा मात्र अभ्यास आपण करणं हे अत्यंत गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये विरोधकांच्या अर्थात काँग्रेसच्या काय भावना होत्या हे खरं तर त्यांना सांगायचं होतं. बांधवांनो, आपण या गोष्टी जाणीवपूर्वक लक्षात घेतल्या पाहिजे. आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण कुठल्याही धर्माचे किंवा कुठल्याही समुदायाच्या भावना दुखवण्यासाठी हे व्हिडिओ बनवत नाही, तर आपल्याला सत्य काय आहे भावनिक न होता आपण त्यातलं सत्य स्वीकारणं हे तितकंच गरजेचं आहे. कुठल्याही व्यक्ती व्यक्ती समुदायाचा या या ठिकाणी अवमान करणे किंवा समर्थन करणे मुळीच नाही, परंतु सत्य काय आहे हे समोर येणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामुळे त्यांना काय वाटतं, जेव्हा दुसऱ्या दिवशी खरं तर अमित शहा प्रेस कॉन्फरन्स बोलवतात, पत्रकार परिषद बोलवतात आणि त्याच्यामध्ये त्यांनी अनेक मुद्द्याला स्पर्श केलेला आहे आणि ते मुद्दे खरे देखील आहेत. जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव काँग्रेसनं केला, तीच काँग्रेस आज बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यावर घेऊन का नाचत आहे? कारण त्यांना काय करायचं आहे? खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतला तिसरा पर्याय राजकारणामध्ये उभा राहू नये ही खरं तर काँग्रेसला भीती आहे. कारण काँग्रेसचे पारंपरिक मतदार जे आहेत ते दलित आदिवासी मतदार आहेत आणि हे दलित आदिवासी मतदार एखाद्या दुसऱ्या पर्यायानं, तिसऱ्या पर्यायानं जर उभे राहिले तर काँग्रेसचं नुकसान आहे आणि झालंय. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसचं नुकसान झालं ह्या तिसऱ्या पर्यायामुळं. अर्थातच स्वाभाविक आहे, वंचितचा हा पर्याय होता आणि लो-, दलित आदिवासी लोकांनी वंचितच्या पारड्यात मते टाकली आणि काँग्रेसचा पराभव झाला. हे खरं तर दुखणं जगभर देशभरामध्ये हे काँग्रेसचं आहे, कारण काँग्रेसला भीती आहे जर दलित आदिवासी हा समुदाय आपल्या, आपल्याकडे नाही आला तर उद्या तिसरा पर्याय म्हणून समोर आला तर काँग्रेस पुन्हा कधीच उभी राहणार नाही. आज जी काँग्रेस कोलॅप्स झालेली आहे, जी काही काँग्रेस संपलेली आहे, ती काँग्रेस नव्यानं उभी करायची असेल तर बाबासाहेब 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 नावाचं हत्यार यांना घ्यावं लागणार आहे, कारण त्याशिवाय ही मते त्यांच्याकडे जाणार नाहीत हे देखील तितकंच सत्य आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा जगभरातला आणि भारतातला जो अनुयायी आहे हा सत्सग विवेक बुद्धी वापरणारा आहे, तो तितकाच भावनिक देखील आहे. आणि मग याचा फायदा खरं तर काँग्रेस घेते आणि एखादं विधान जर असं काही आलं त्याचा इश्यू करायचा, त्याची चर्चा घडवून आणायच्या आणि त्याला मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा एक वेगळा आभास निर्माण करायचा, ही काँग्रेसची जुनी खेळी आहे आणि तीच खेळी आज राहुल गांधी खऱ्या अर्थानं आज आपण पाहतोय ते खेळी खेळत आहेत. आणि म्हणून त्यांनी जे काही जे काही बाबासाहेब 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 सुरू केलेलं आहे हे बाबासाहेबापोटीचं प्रेम नाही, तर हे हा जो मतदार आहे, हा बाबासाहेबांना मानणारा जो मतदार आहे हा तिसरा पर्याय घेऊन समोर नाही आला पाहिजे, तो आमच्याच पाठीमागे राहिला पाहिजे. ही खरं तर खेळी खऱ्या अर्थानं या पक्षांची आहे, हे विरोधकांची आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेसच्या काळात भेटला नाही. अमित शहाचे काही विधानं बघा, किती त्यांची महत्वपूर्ण विधानं आहेत आणि हे आंबेडकरवाद्यांनी अभ्यासणं अत्यंत गरजेचं आहे. भारतरत्न का दिला नाही हा अमित शहांचा खरं तर ह्या सगळ्या चर्चेमधलं त्यांचं असं मत होतं की भारतरत्न का दिला नाही, काँग्रेसच्या काळामध्ये भारतरत्न दिला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दोन वेळा पराभव केला, एकोणीसशे बावन्नला पराभव केला, हे तर आपण नेहमी या चॅनलच्या माध्यमातून आपण सांगत आलेलो आहोत. बाबासाहेबांचा पराभव केला काही नवं नाही, काँग्रेसने बाबासाहेबांना किती छळलं हे आपल्या सर्वांना माहित आहे. आणि बाबासाहेबांनी देखील What Congress and Gandhi have done to Untouchable नावाचं पुस्तक लिहून त्या पुस्तकात काँग्रेसचा सगळा पर्दाफाश केलेला आहे. त्यामुळे काँग्रेसने हे चुलत्या पुतण्याचं प्रेम दाखवू नये, कारण ह्या प्रेमामध्ये आंबेडकरवादी अनुयायांना पक्क माहित आहे की काँग्रेसची खेळी काय आहे आणि म्हणून या खेळीकडे आंबेडकरवाद्यांनी सावधानतेनं पाहणं हे अत्यंत गरजेचं आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की काँग्रेसने बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न न देता एकोणीसशे पंचावन्नला नेहरूंनी स्वतःलाच भारतरत्न घेतला. त्याच्यानंतर अमित शहा म्हणतात एकोणीसशे एकाहत्तरला इंदिरा गांधींनी स्वतःला भारतरत्न घेतला. म्हणजे बावन्न, पंचावन्न, एकाहत्तर हा जो काळ गेला आणि एकोणीसशे नव्वदला बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेसेतर सरकारने भारतरत्न हा पुरस्कार दिला किंवा युतीमध्ये खरं तर भाजप हा पक्ष होता. म्हणजे एकूणच काय तर बाबासाहेबांना भारतरत्न देण्यासाठी एकोणीसशे नव्वदचा काळ यावा आणि स्वातंत्र्याच्या काळामध्ये किंवा त्यानंतरचा जर आपण काळ पाहिला, ज्या देशाचं संविधान बाबासाहेबांनी लिहिलं, ज्या देशाचा देशाला घडवण्याचं काम बाबासाहेबांनी केलं आणि ज्या राष्ट्राला उभं करण्याचं काम बाबासाहेबांनी केलं, त्या राष्ट्रप्रेमी असलेल्या बाबासाहेबांना, भारतप्रेमी असलेल्या बाबासाहेबांना भारतरत्न काँग्रेस भारतरत्न देण्याचं काँग्रेसनं टाळलं, हा अमित शहांचा आरोप कुठेतरी खरा वाटायला लागतो. कारण खरं तर पाहायला गेलं तर इंदिरा गांधी, ठीक आहे, नेहरूंजींपर्यंत आपण मान्य करू की त्यांना त्यांनी दिला मान्य आहे, परंतु इंदिरा गांधी आणि बाबासाहेब असं जर आपण थोडं नजरेसमोर ठेवलं तर स्वाभाविक आहे बाबासाहेब हिमालयासारखे मोठे आहेत, परंतु बाबासाहेबांना पुरस्कार भारतरत्न मिळत नाही. इंदिरा गांधींना एकाहत्तरला भारतरत्न मिळतो आणि हीच मोठी शोकांतिका आहे आणि ही काँग्रेसची खेळी आहे. का इंदिरा गांधींना, राजीव गांधींना किंवा नेहरूंना असं वाटलं नाही का की या देशाचा देशाचं संविधान लिहिणारे राष्ट्रनिर्माते बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न द्यावा? जाणीवपूर्वक काँग्रेसने दिला नाही असा अमित शहांचा आरोप आता खरा वाटायला लागतो. आणि ही भीती आपल्यापासून पुन्हा दलित आदिवासी तोडला जातोय, इथला आंबेडकरवादी तोडला जातोय, संविधानाला मानणारा समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायाच्या मूल्याला मानणारा समाज समुदाय आपल्यापासून तुटून तिसरा पर्याय देतोय, ही भीती खरं तर काँग्रेसला आहे. आणि म्हणून काँग्रेसने अमित शहाच्या या विधानाचा इश्यू केला आणि या विधानाची चर्चा सर्वत्र आता सुरू केलेली आहे. त्यानंतर आपल्याला पाहता येईल बाबासाहेब आंबेडकरांच्या अंतिम संस्कारालाही जागा काँग्रेसने नव्हती दिली, हे सर्व श्रुत आहे, सर्वांना माहीत आहे, यात फार खोलात जाण्याची गरज नाही. परंतु हे जे काही मुद्दे अमित शहांनी जे मांडले होते ते मुद्दे देखील आपण एकदा चिंतन याच्यावर करणं अत्यंत गरजेचं आहे. भावनिक होऊन या मुद्द्याकडे पाहणं हे खरं तर आपल्यासाठी धोक्याचं असणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांना एकोणीसशे नव्वदला भारतरत्न जेव्हा दिला, खरं तर शंभरावी जयंती जेव्हा बाबासाहेबांची, पुढचा एक मुद्दा अमित शहा फार छान मांडतात की शंभरावी जयंती होती परंतु ती काँग्रेसनं साजरी केली नाही. या सगळ्या मुद्द्यांचं उत्तर काँग्रेसनं द्यायला पाहिजे, परंतु याचं उत्तर काँग्रेस न देता काँग्रेस सांगते की बाबासाहेबांचा अवमान अमित शहानी केला. या प्रश्नांची उत्तरं काँग्रेस का देत नाही? विरोधकांनी दिली पाहिजे, राहुल गांधी यांनी दिली पाहिजे. तेवढंच काय तर अनेकांनी जो पत्रव्यवहार झालेला आहे नेहरूंजींसोबत इतरांचा, तो पत्रव्यवहार जी पत्र आहेत ती सोनिया गांधींनी घरी नेऊन ठेवलेली आहेत असा देखील आरोप होतोय. मग ह्या प्रसंगी या सर्व मुद्द्यांना उत्तर देण्याचं काम काँग्रेस का करत नाही? काँग्रेसचे नेते का करत नाहीत? परंतु काँग्रेस या प्रश्नांना उत्तर न देता, अमित शहांच्या या प्रश्नांना उत्तर न देता काँग्रेस पुन्हा सांगते की नाही, आम्ही त्यांनी बाबासाहेबांचा अवमान केला. खरं तर बाबासाहेब नावाचा जो हिमालय आहे हा साधारण नाही. सूर्यावर कोणी जरी थुंकलं तर ते तोंडावर पडण्यासारखं आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकूण कार्याला भावनिकतेनं न पाहता त्याला एका वैचारिकतेनं आपण पाहणं आणि सत्सग विवेकबुद्धीनं पाहणं तर हे गरजेचं आहे. आणि अशा प्रसंगी जाणीवपूर्वक काँग्रेसला भीती आहे की आपल्यापासून वरचेवर दलित वर्ग तुटत आहे, आदिवासी वर्ग दूर जात आहे, आंबेडकरवादी वर्ग दूर जात आहे आणि ही भीती त्यांना वाटत आहे. म्हणून म्हणून कुठेतरी आपण पाहतोय की काँग्रेस या सर्व प्रश्नांची, अमित शहांच्या या सर्व प्रश्नांची उत्तरं न देता, भाजपच्या या सर्व प्रश्नांची उत्तरं न देता बाबासाहेबांचा अवमान झाला हा भावनिक इश्यू करत आहे. आणि म्हणून हे देखील कुठं चिंतेची आणि चिंतनाची बाब आहे. स्मारके आज आपण पाहतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारके असू द्यात की छत्रपती शिवरायांचे स्मारक असू द्यात, किती किती गांभीर्यानं या लोकांनी घेतलेले आहेत काँग्रेसनी किंवा विरोधी पक्षांनी आतापर्यंत घेतलेले नाहीत. आणि बाबासाहेबांच्या स्मारकाच्या बाबतीत तर आपण पाहिलं असेल, जेव्हा सरकार भाजपचं आलं तेव्हापासून त्या स्मारकांचा प्रश्न देखील मार्गी लागलेला आहे. आणि म्हणून या सर्व गोष्टी बाबासाहेब आंबेडकर विरुद्ध सावरकर असं जे काही उभं करण्याचा कार्यक्रम सुरू आहे हा देशाला घातक असणार आहे. आणि ही खेळी काँग्रेसची, इथला कुठलाच आंबेडकरवादी अनुयायी, दलित आदिवासी या खेळीला बळी पडणार नाही, कारण त्या सर्वांना आता माहीत झाले. कारण वारंवार भावनिक मुद्दे समाजासमोर आणायचे आणि आंबेडकरवाद्यांना आपल्याकडे ती मतं वळवायची ही खेळी आता चालणार नाही, कारण ही खेळी विधानसभेला महाराष्ट्रात चालली नाही. आणि देशभरामध्ये देखील संविधानाच्या बाबतीमध्ये काँग्रेसने इश्यू केला की संविधान बदलले जाते किंवा बदलले जाणार आहे. खरं तर संविधानाची समीक्षा, संविधानाचं संशोधन सर्वाधिक वेळा हे काँग्रेसने केले, हे वारंवार आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगून झाले. पण आज आपण पाहतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्या काँग्रेसने केलेल्या अवमानाचा आणि या विधानाचा जर विचार करायला गेलं तर इथे आपण पाहतोय जे विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे असतील, संजय राऊत असतील, नाना पटोले असतील, पृथ्वीराज बाबा असतील किंवा शरद पवार साहेब असतील, आपण राहुल गांधी, हे सर्व जे काही महाविकास आघाडीचे नेते जे आहेत ते आजही खरं तर वास्तव बोलायला तयार नाहीत आणि या प्रश्नांची उत्तरं द्यायला तयार नाही. दुसरीकडे आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर यांना झुलवत ठेवायचं, त्यांना टाळायचं, त्यांना उभं राहू द्यायचं नाही, त्यांना निवडणुकीत जाणीवपूर्वक पाडायचं आणि इकडं मात्र दाखवायचं की आम्ही बाबासाहेबांचे किती प्रेमी आहोत, किती अनुयायी आहोत. हे जे काही ढोंग आहे, हे ढोंग विरोधी पक्षांनी जे सुरू केलेलं आहे याला कुठलाच आंबेडकरवादी बळी ठरणार नाही. कारण आज आपण पाहतोय सोशल मीडियात ज्या काही चर्चा आहेत, सोशल मीडियात देखील म्हटलं जात आहे की अमित शहांच्या बाकीच्या प्रश्नांची उत्तरं काँग्रेसनं आणि विरोधी पक्षांनी द्यावी आणि तरच आम्ही ह्या सगळ्या गोष्टी मानू. त्यांनी अवमान केलाय, त्यांचा निषेध झालाय, तो अवमान केलाय काय, त्यांना पुढे काय म्हणायचं होतं, हे पूर्ण विधान जर आपण पाहिलं तर काँग्रेसची खेळी आपल्या लक्षात येते. आणि म्हणून बाबासाहेबांचा अवमान की काँग्रेसला काँग्रेसला मिळालेलं एक हत्यार आहे याचा देखील अभ्यास नक्कीच आपण सर्वजण आंबेडकरवादी कराल असा आशावाद आहे. धन्यवाद.